गुड मॉर्निंग सगळ्यांना, कसे आहे सगळे, बरे आहेत ना? तर बघा आज सकाळ सकाळ दाजींनी झाडं लावायला घेतलेत. ही आंब्याची झाडं आहेत बघा, इकडच्या साईडला एक लावलं या आणि इथं एक लावायला घेतलं, खड्डा घेतेत बघा. आणि खड्डा आहे ना लय मोठा झालाय ना, त्याच्यामुळे दाजींना त्याच्यात आता माती टाकून घेतात बघा. ही बघा
माती खड्डा खोल झाला म्हणजे कशामुळे झाला?
हा खड्डा खोल झालाय कारण आहे ना याच्यात आहे ना भरपूर अशी दगडं निघाली, खाली मुरुम लागला आणि ही दगडं निघली बघा.
हे दगड निघाली.
तिकडे एक उचलून टाकला या. आणि विषय म्हणजे ना झाडं तुम्ही माणसानं ताय झाडं घेतलेली किती दिवस झालं अजून का लावली नाही तर आपल्या इकडं ना म्हणजे आमच्या इकडं जिंतीला पाहिजे तसा पाऊस झालाच नव्हता बघा. आणि काल जरा बऱ्यापैकी पाऊस झालेला आहे, जमीन सगळी ओली झाली, त्याच्यामुळे म्हणलं झाडं लावून घ्यावं होतं चिटकत्यान चांगली, म्हणून आंब्याची आज 2 झाडं लावून घेतलेत बघा. अजून लावायचेत का बसव?
बघू ना, बघू ना, लावू ना आणखी.
हां हां, तर बघू अजून चक्कूचं, पेरूचं आणि लिंबुनीचं बरीच झाडं आहेत.
नारळ
नारळाची तर सगळी झाडं तशीच आहेत, काहीच नाही लावली कारण पाऊसच नव्हता. आणि पाऊस पडला तर चांगली झाडं चिटकतात, पाणी घालून पण असं नाही का जास्तही होत नाही, तर सगळी जमीन ओली होत नाही. त्याच्यामुळं म्हणलं जेव्हा पाऊस पडन तेव्हा मग चांगली मस्त अशी लावून घेऊ. तर आज झाडं लावायला घेतलेत बघा. तुमचं दाजी इथं झाडं लावतेतच, पण माझ्या लक्षात आलं की काल पाणतात्याने एक व्हिडिओ टाकलाय लाडकी बहीण योजना, याच्यावरती आम्ही कॉमेडी व्हिडिओ बनवला होता. तो व्हिडिओ सगळ्यांनी म्हणजे बघितला असला तर नक्की सांगा कसा झालाय ते, आणि ज्याने नाही बघितला त्यांनी बघा नक्कीच. आणि त्याच्यात म्हणजे जमलंय का नाही आम्हाला ॲक्टिंग करायला ते नक्की सांगा कमेंट करून, म्हणजे खास करून मला प्रयत्न चालू येतं तात्याला साथ द्यायची, चांगली ॲक्टिंग करायची. तर बघा त्याच्यात आहे ना अशी कहाणी घेतली आहे की लाडकी बहीण तिला 1,500 रुपये चालू झालेत आणि नंतर ना नाही का ती माहेरला येते, तर दोन्ही भाऊ असं म्हणजे सोमा आणि पांडू स्टँडवरती घ्यायला येतात, फोनवर फोन करते, ताई बरे आहे ना, ताई उलट्या नाहीत ना झाल्या, ताई इष्टीने का आली, गाडी होती ना, असं तसं इतकं हे करून एकामेकाला भांडणं करून मला घरी घेऊन जातात, पांडतात्या घेऊन जातो, स्वागत करतो मस्त असं फुलांनी ह्यांनी आरती ही करून. प्रियंकाने पण तिकडं स्वागतासाठी तयारी करून ठेवलेली असते. आणि तिथं मला हसायला लय आलं, ती झोपेतच भावड्याला नाही का अशी फुलं टाकते, ताई आला तोय म्हणून, तिथं लय हसले मी. तुम्ही बघितलेत ना?
बघितले,
लय दोन दोन वेळा बघितलं बघा काल आम्ही, लय हसलो आम्ही तिथं प्रियंकाच्या तेवढ्या डायलॉगला आणि शॉर्टला लय हसलो. तर चांगला असा व्हिडिओ झालाय. आणि नंतर ना इतकी सेवा करतेत, पाय चोपतेत, खायला चारतेत ही ती. आणि नंतर ना नाही का योजना बंद झालेली कळलं की मग हकलपट्टी करते, जा उठ, फॅनच्या हवेखाली मस्त झोपली महाराणी, उठ निघ, आली तशी इष्टीनी. भारी असा कॉमेडी व्हिडिओ बनवलाय बघा, नसला बघितला तर नक्कीच बघा. सगळ्यांनी ॲक्टिंग लय भारी केली, पूजा आणि प्रियंकाने खास करून लय भारी ॲक्टिंग केली. मला त्यांची ॲक्टिंग आवडली. तुम्हाला आवडली का हो?
आवडले आवडले,
कसं काय केली, भारी केली का नाही दोघींनी पण?
हा भारी केली.
हा
जर ही ह्याला काहीतरी लावला लाकूड.
<laughs> दाजींनी का याच्यात नाही झाड ठेवलंय बरं का. इतका खड्डा घेतला होता ना, जशी काय विहीरच आहे असा खड्डा घेतलेला आणि त्याच्यात माती टाकून इतक्या वरती घेतला, तरी पण ही झाड आहे ना असं एवढं असं झाड आहे बघा, माझे एवढं झाड आहे त्या खड्ड्यात ठेवून सुद्धा. तर ह्याला ना हे असं सरळ उभा राहावा म्हणून दाजींनी हे बांबूचं असं लाकूड तिकडं काढलेलं आहे आणि ती याला असं बांधायचंय, जसं की इकडच्या झाडाला बांधलेलं आहे बघा.
झाड बघ बरोबर बरोबर लेवल.
लेवल त्या झाडाच्या लेवलला लावायचंय झाड. दिसतंय का? कुठे गेलं? हाय. तर चला घेते झाड लावून. इथं बघा तुमचं दाजी येतं इथं ना आंब्यासाठी खड्डा घेत बसल्या, तर नक्की खड्डा घेतलाय का विहीर घेतली तीच मला कळ नाही. भेटलं का? विहीर असल्यामुळे दिसते किती मोठा आहे, इतका लांब इतका मोठा खड्डा असतो का?
विहीर नाही घेतली. अरे खड्डा एवढा मोठा नाही घ्यायचा, पण झालं काय ते खड्डा खांदताना ते दगड लागला, मग दगड लागला त्याची मुळी नाही ना जाणार खाली, मग त्याच्यापेक्षा मला ते दगड काढावं आणि त्यात माती भरावं.
हा दगड लागल्यावरती हे दगड काढलाय बघा, हे पाणी आणलं होतं दाजीला, एवढा मोठा दगड आणि तिकडे एक दगड नेऊन टाकलाय. या इतकी दगड लागली इथं खाली, इतक्या वरती मुरुम लागलाय, बघितलं का?
त्याच्यामुळे जरा थोडा खड्डा खाली करायचा आणि मग माती टाकायची, परत बुजून घ्यायचं आणि मग परत झाड लावायचं, असं करायचं.
बर.
नाहीतर मग झाडाची मुळीच खाली जाणार नाही ना दगड म्हणलं.
हा साईडने पांगण की.
साईडने पागल पण खाली खाली बी मुळे जायला पाहिजे.
हा नाही नाही चांगला खड्डा घ्या, नाही तर आपली कवट कशी पडली वाऱ्याने, त्याच्यामुळं पण ते मुरुमच लागलाय खाली किती.
त्याच्या
हे बघा बाद झालं, बाद झालं आता.
नाही बस झालं.
जेवढं खानचा ना तेवढं मुरुमच निघन. इथं बघा घड्याळ हे काढून ठेवलंय हातातलं आणि हे आंब्याचं झाड इथं लावायचंय बघा. आणि ह्या साईडला एक झाड लावलेलं आहे मागाशी, हे बघा इथं एक आंब्याचं झाड हे आंब्याचं झाड चांगलं आहे. साईडने मी ना मिरच्याची रोपं लावले ते, हे चांगले आंब्याचं झाड त्याच्यापेक्षा, ती लय उंच आहे एक शिवडी या.
हम्म.
आणि हे तर काय इथं आपला पहिला आयताच आंबा या चांगला लावलेला मस्त असा फुटलाय बघा आता पावसाने. इथं पण मी मिरच्याची रोपं लावले, तिथं वांग्याची रोपं लावलेत मस्त अशी. आणि इथं चक्कूचं झाड आहे आपलं. फायनली झाड लावून झालेलं आहे आणि दाजी घालते तिथं पाणी मस्त असं, बघितलं का? आणि लगेच याच्या साईडने मी 2-4 मिरच्याची रोपं लावून घेणार आहे बघा, आणून ठेवलं तिथंच. कसं काय मस्त असं झाड लागलं का नाही? ही याला सपोर्टसाठी हे असं लाकूड लावलेलं आहे आणि याला बांधलंय मस्त असं, त्याला पण तसंच केलं. द्या ती मिरच्याची रोपं.
काय पाहिजे काय रे,
काय आव
मरून गेली ती रोप.
नाही हाय तर जिवंत.
पिकअप करू सगळं सामान.